دادا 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 خوش کيلا सर्वातील तपाशी महाराजांच्या स्मारक समोर एकत्र येते दर्शन कारण करून 中文中文我们这个方面啊， तीनशे छत्तीसवी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि हजारो शिवभक्त या ठिकाणी माता टेकायला येतात विनम्र अभिवादन करायला येतात आणि म्हणून विनम्र अभिवादन करायला मी आलो आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती संभाजी महाराज एक है। हे, हे शे शे एक शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आज इथं हे स्मारक जे आहे हे तीर्थक्षेत्र होईल मी मुख्यमंत्री असताना जवळपास साडेतीनशे चारशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि वडू तुळापूर एक छत्रपती संभाजी संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेस या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल तीर्थस्थळ होईल हजारो लाखो लोक इथे येतील प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील याचं पावित्र्य राखलं जाईल आणि म्हणून या ठिकाणी जे काही लागेल सरकार कुठेही मागे पडणार नाही शेवटी हा आमचा अभिमान आहे हा मान आहे शान आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर हे रहितेचं राज्य सर्वसामान्यांचं राज्य म्हणून आम्ही कारभार करतोय मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी अजितदादा आम्ही टीम म्हणून काम होतो आता देवेंद्रजी मी आणि अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि या राज्याला पुढं नेण्याचं काम आणि म्हणून गडकोट किल्ले जे आहे या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करणं किल छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणं जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आमचं काम आहे आणि म्हणून गडांवर देखील जी काय अतिक्रमण आहे गड देखील पावित्र्य झाला पाहिजे त्यात अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे ही तमाम शिवभक्तांची भावना आहे तीच माझी भावना आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल केले अनन्वि छळ केला औरंग्याने त्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती महा संभाजी महाराजांचं शौर्य आपण पाहिलेलं आहे तमाम शंभू राजांच्या भक्तांची शिवभक्तांची जी खरंच या हा औरंग्या या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहेत आणि त्याचं उदात्तीकरण करणारे देखील कलंक आहे आणि म्हणून जी भावना जी मागणी जी जे तळमळ या लोकांच्या मनात भावना त्याच आहेत त्या आमच्याही भावना त्याच आहेत भाई एक आणखी महत्वाची माहिती सगळ्यापासून येते काल अजित पवार बारापासून बोलताना असं म्हटले की यावेळेस काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही शेतकऱ्यांनी एकतीस तारखेच्या आत कर्ज भरून टाकावे मुख्यमंत्री असताना आणि निवडणुकीचा विधानसभेचा प्रचार सुरू असताना तुम्ही संपूर्ण शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार मी मुख्यमंत्री असताना सोळा हजार कोटी रुपये अवकाळी अतिवृष्टी गारपीटचे सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षात दिले पंचेचाळीस हजार कोटी रुपये टोटल त्यांना जोडधंदे त्यांना मदत बारा हजार रुपये शेतकरी सन्मान योजना एक रुपये पीक विमा योजना हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे त्याच्यामध्ये मी जात नाही आम्ही जे बोललो आहे जे आश्वासन दिलेलं आहे जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन सरकारची ताकद लाडक्या बहिणीने वाढवली सरकारला ताकद दिली बळ दिलं आर्थिक ताकद वाढली तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील हे आमचं आश्वासन आहे त्यामुळे विरोधक काय विरोधकांना काय विरोधकांनी सुधारावं महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला पूर्ण दैदीप्यमान असा विजय मिळालेला आहे आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही बाकी राज्याचं बघा काँग्रेसने कुठे कुठे आश्वासन दिली आणि कुठं कुठं हरताळ फासला म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार बोलून करणार सरकार आहे शब्द देऊन पाळणार सरकार थापाडे थापाडे म्हणतात थापाय शेतकऱ्यांना आधी थापा मारलं कर्ज माफीचा अरे बाबा ते थापाडे सगळ्यात मोठे थापाडे ते, था ते, था ते था आहेत था त्यांच्या काळात वीज बिल माफ केलं होतं आणि लगेच सरकार आल्यावर लगेच बिलं पाठवली मग थापाडे कोण आम्ही का ते त्यामुळे त्यामुळे एकच मी सांगतो आम्ही जे शब्द दिलेले आहेत ते आम्ही बघा शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे सगळं चाललं पाहिजे विकासही झाला पाहिजे कल्याणकारी योजनाही चालू राहिल्या पाहिजे लोकांचा पगारही झाला पाहिजे सगळं चाललं पाहिजे ही कसरत करत करत हे राज्य हे राज्य महाराष्ट्र राज्य हे मजबूत आहे आणि आम्ही देवेंद्रजी आम्ही अजितदादा या राज्याला देशामध्ये नंबर एक केले अजून मजबूत करू आणि या राज्यात सगळ्यात जास्त विकास प्रकल्प सुरू आहेत त्यामुळे आर्थिक क्षमता आमची वाढेल आणि या सर्व योजना ज्या आहेत सर्व आश्वासन है कि हम पूर्ण पूरा बात मोदी को तोगाते मोदी को तोगाते कच्चा बता रहे हैं उत्तर डाल रहे और हिंदू को सवाल उठा रहे हैं अरे देखिए है। ये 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 पता करो ये जो बोलने वाले जो है उन्होंने लोकसभा के चुनाव में कैसा बर्ताव किया है कैसे फेक नैरेटिव को फैलाया आरक्षण जाएगा संविधान बदलेगा मुसलमानों के लिए डर पैदा किया सब कुछ किया संविधान खतरे में ऐसा कहा गया लेकिन वही लोग आज आज बोल रहे कि मोदी जी के ऊपर आरोप लगा रहे मोदी जी ने आज तक 35 करोड़ लोगों को दारिद्र रेखा के ऊपर लिया अस्सी करोड़ लोगों को जनता को मुफ्त में राशन देते ये लखपति दीदी योजना है ड्रोन दीदी योजना है जनधन योजना है क्या उसमें सिर्फ हिंदू है इसमें मुसलमान नहीं है क्रिश्चियन नहीं है सभी लोग है कोई भेदभाव नहीं है जितनी योजनाएं है वो सभी योजनाएं सभी समाज के सभी धर्म के लोगों को मिलती है ये तो पेट में उनको दर्द हो रहा है ये पेट उनका लोकसभा से दर्द होने लगा है गड़बड़ हो गई है उनको जमाल घोटा <laughs>